नमस्कार, चला तर आज आपण तांदळाची भाकरी बनवूया. तांदळाची भाकरी बनवण्यासाठी मी पातेल्यामध्ये दीड ग्लास पाणी उकळायला ठेवले. बघा, त्याच ग्लासाने एक ग्लास तांदळाचं पीठ घेतलं आहे. बघा, असं फुल भरून ग्लास भरून घेतलेला. आपलं पाणी उकळा झाकण ठेवून उकळायला ठेवूया. यामध्ये चवीनुसार मीठ घालून पाणी उकळल्यानंतर मीठ टाकून त्यामध्ये आपलं पीठ सोडून बेलण्याने मिक्स करून घेऊ. पटापट मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून दोन मिनटं वाफ धरू देऊ. दोन मिनटं झालेलं आहे, परत आपण मिक्स करून घेऊ. तांदळाची भाकरी मस्त लुसलुशीत मऊ मऊ होते. अशा पद्धतीने तांदळाचं पीठ करून घ्या. बघू शकता, पातेल्यामध्ये काढून घेऊया. आता आपण थोडंसं थंड पाणी लावून मळून घ्यायचं. यामध्ये थोडेसे गोळे असले तर ते पाणी लावून मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी लावून खूप चटके बसतात हाताला. मस्त मऊ मऊ झालेलं आहे आपलं पीठ. यामधले सगळे गोळे मळून गेलेले. बघा, झाकण ठेवून पंधरा मिनटं रेस्ट करू देऊ पिठाला. पंधरा मिनटं झालेले आहे. आता आपण पोळपाटावर गोळा लाट मस्त मळून घेऊया. बघा, तुम्ही परातीमध्ये थापू शकतात, पण पोळपाटावर छान लाटल्या लाटायला जमते भाकरी. लाटूनच ही भाकरी खा भारी येते, थापल्या जात नाही, थोडं चिकट असल्यामुळे. आता आपण चपातीचे सगळे तोंड बंद करून घेऊ. ते फाटलेले दिसते तिथं आपण अशा बोटांनी पॅक करून घेऊ सगळीकडून. बघा, आपली भाकरी मस्त झाली आहे लाटून. ही भाकरीला तुम्ही किती पण अलटी पलटी मारा, त्या तुटत नाही. बघू शकता, बेलण्याने पोळपाट बेलण्यावरच ही भाकरी भारी येते, जमते लाटायला. थापायला एवढी खास जमत नाही, मी थापून बघितली, पण पोळपाटावरच भारी येते. बघा, पतली एकदम पातळ भाकरी लाटून झालेली आहे. पातळ भाकरी लाटल्यानंतर मस्त फुगते, खायला खूप भारी लागते ही भाकरी. बघा, टम फुगते आपली भाकरी. बघू शकता, सगळ्या बाजूंनी छान भाजून घेऊ.
मुलांना, घरात सर्वांना खूप आवडेल तांदळाची भाकरी, नक्की करून बघा. बघू शकता मस्त फुगलेली आहे, दोन पातळ झालेली आहे ती. परत लाटून घेऊ आपण, पीठ लावून लाटून घ्यायची. बघू शकता हळू लाटा, गडबड करू नका. माझ्याकडून थोडीशी गडबड झाली, दाबून लाटल्याने तुटलेली माझी चपा भाकरी. बघा परत आपण थापून घेऊ मस्त. तुम्हाला अशी कोरडी झाल्यासारखी वाटली तर तुम्ही पाणी लावून घेऊ शकता, थोडंसं नॉर्मल पाणी लावून. या भाकरीसोबत बटाट्याची सुकी भाजी खूप भारी लागते खायला. बघा मस्त टम फुगते आपल्या भाकरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा. तांदळाची भाकरी खायला खूपच भारी लागते. आमच्या मुलांना तर खूपच आवडली होती, म्हणून सांगते की भारी लागते. परतून घेऊ. खूप सिंपल सोपी तांदळाची भाकरी, नक्की करून बघा, घरात सर्वांना आवडेल. नवीन काहीतरी, रोज रोज त्याच चपाती भाकरी खाऊन कंटाळा आला असेल तर तांदळाची भाकरी नक्की करून खावा. तांदूळ स्वच्छ धुवून वाळत घातले, त्यानंतर दळून आणलेले. घरात फॅनच्या हवेमध्ये सुकवायचे. बघा आपल्या भाकरी झालेल्या आहेत, मस्त मऊ मऊ लुसलुशीत भाकरी झालेल्या आहे, पांढऱ्या पांढऱ्या. बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.